नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon. त्यानंतर एक महत्त्वाची बातमी कांदा निर्यात बंदी संदर्भात सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करून, चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघत आहात, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील आहे. चला तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी थोडक्यात संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की स्क्रीन होऊ शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 17 जानेवारी 2024 बुधवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 410 नगांची आवक आहे. लाल कांदा 410 नग, तर उन्हाळा कांद्यासाठी आज आवक नाही आहे, 0 नगांची आवक आहे. तर जी काही आवक दिलेली आहे तर लाल कांद्यासाठी 410 नग झालेली आहे. तर 410 नगातून आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं तर 8000 क्विंटलची दाखल झाली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1571, सरासरी 1450 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon चालू या ठिकाणी चालू आहे. भावात मात्र घसरण कालच्या तुलनेने मोठी झालेली आहे. कालच्या तुलनेने भावात मोठी पडझड आणि घसरण आहे. उन्हाळा कांद्याची आवक नसल्याने भावसुद्धा उपलब्ध नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची मोठी अपडेट बातमी म्हणजे कांदा निर्यात बंदी, चीन पाकला पोषक, भारतावर हक्काची बाजारपेठ गमावण्याची वेळ, शेतकरी निर्यातदारांना मोडले कंबरडे. शेतकरी मित्रांचं या ठिकाणी बघितलं निर्यात बंदीमुळे मोठं नुकसान महाराष्ट्रातील देशभरातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. राज्यातील उत्पादकांना फटका बसला आहे. सरकार कांद्यावर इतके निष्ठुर का आहे? नाफेड NC मार्फत खरेदीत घोटाळा करण्यात आलेला आहे. लागवड कांद्याच्या अचूक आकडेवारीचे अभाव यामुळे या ठिकाणी निर्यात बंदी सरकारने केली असल्याचं सांगत आहे. परंतु हे चुकीचे धोरणामुळे शेतकऱ्यांचा या ठिकाणी वारंवार शेतकरी विरोधी निर्णय सरकार घेत आहे, परंतु यांची जागा दाखवून दिल्याची यांची वेळ आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मिळू शकता. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.